अहमदनगर जिल्ह्यातील ताजा घडामोडी बघण्यासाठी रोखपोक या वृत्तवाहिनीला आजच लाईक करा सबस्क्राईब करा आणि शेअर करा सहकार क्षेत्रातील अग्रगण्य पतसंस्था असलेल्या समता पतसंस्थेने ठेवीचा एक हजार कोटींचा टप्पा पार केला असून याचं सेलिब्रेशन काल 31 डिसेंबर रोजी कोपरगाव शहरातील समता पतसंस्थांच्या मुख्य शाखेत मान्यवरांच्या उपस्थितीत साजरा करण्यात आला यावी समताचे संचालक मंडळासह अधिकारी आणि कर्मचाऱ्यांमध्ये उत्साह आणि आनंदाचे वातावरण दिसून आले असून केक कापून फटाक्यांची करत जल्लोष साजरा करण्यात आला विशेष म्हणजे समताने एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत एक हजार कोटींचे उद्दिष्ट ठेवले होते मात्र तीन महिन्याच्या अगोदरच समताने उद्दिष्ट पूर्ती केली असून या निमित्ताने जल्लोष साजरा करण्यात आला आहे ग्रामीण भागात एक हजार कोटी रुपयांच्या ठेवींचा टप्पा पूर्ण करणारी समता महाराष्ट्र राज्यातील अव्वल पतसंस्था असून राज्यातील ग्रामीण भागातील सहकारी पतसंस्थांना समताने आदर्श निर्माण केला असल्याचे समता पतसंस्थेचे संचालक संदीप ओमप्रकाश कोयटे यांनी सांगितले अकरा मे एकोणीसशे शहाऐंशी रोजी स्थापन झालेल्या समता पतसंस्थेची वाटचाल गेल्या अडतीस वर्षा मध्ये सातत्यानं चढत्या क्रमानं चालू आहे आणि हा चढता क्रम आज एक हजार कोटी रुपयांचा ठेवीचा टप्पा पार करण्यापर्यंत गेलेला आहे त्याचा आज आनंदोत्सव आम्ही कोपरावामध्ये साजरा केला आनंदोत्सव साजरा करण्याची दोन कारणं आहेत एक तर हे समताचं यश निश्चितपणे आहे परंतु हे यश ज्या पार्श्वभूमीवर आहे मला आठवतं गेल्याच महिन्यामध्ये देशाचे अर्थमंत्री सन्मान्य निर्मला सीतारामन यांनी वक्तव्य केलं होतं त्यांनी आकडेवारी जाहीर केली होती देशातल्या राष्ट्रीयकृत आणि खाजगी बँकांची की या बँकांमध्ये दिवसेंदिवस ठेवी कमी होत आहेत आणि या पार्श्वभूमीवर आमच्या सर महाराष्ट्रातल्या सहकारी पतसंस्थांच्या ठेवी वाढत आहेत महाराष्ट्रातल्या सहकारी पतसंस्था ह्या ग्राहकांच्या अधिकाधिक विश्वासाला पात्र ठरत आहेत याचं प्रमुख कारण जर कोणतं असेल विश्वासार्ह हे कारण नक्कीच आहे परंतु ग्राहक सेवा आम्ही जी काही पतसंस्थांच्या मार्फत देतो विशेषतः ग्रामीण भागाच्या नागरिकांचा विश्वास आमच्या सहकारी पतसंस्थांच्या चळवळीवर वाढतो आहे त्याचा आनंदोत्सव आज या ठिकाणी आम्ही साजरा केलेला आहे समताची वाटचाल एकोणीसशे शहाऐंशी साली जी सुरू झाली एकोणीसशे शहाऐंशी साली केवळ एक, एक लाख रुपयाच्या ठेवींवर आम्ही आमची वाटचाल चालू केली ती वाटचाल चालू करत असताना एकोणीसशे ब्याण्णव साली आमच्या ठेवी एक कोटी रुपयांच्या झाल्या त्यावेळेस आम्हाला खूप आनंद झाला आणि आम्ही आम्हा आनंदानं सांगायचो की आम्ही आता कोट्यारी झालेलो आहोत त्यानंतर एकोणीसशे नव्याण्णव साली या ठेवी शंभर कोटी रुपयांवर जाऊन पोहोचल्या त्याच्यामुळे आम्ही सांगायचो की आम्ही आता अब्जादी झालो आज आमचा ठेवींचा टप्पा हा एक हजार कोटी रुपयांच्या पुढं गेलेला आहे आणि मला विशेष नमूद करावं असं हे वाटतं की समता लिक्विडिटी बेस्ड प्रोटेक्शन स्कीमच्या अंतर्गत <coughs> समता पतसंस्थेच्या पस्तीस लाख रुपयेपर्यंतच्या ठेवी ज्या पूर्णपणे सुरक्षित आहेत म्हणजे तब्बल नव्याण्णव पूर्णांक एक्क्याऐंशी टक्के ठेवीदारांच्या ठेवी ज्या पस्तीस लाख रुपयेपर्यंतच्या आहे त्या आम्ही कधीही परत देऊ शकतो याचासुद्धा आम्हाला निश्चितपणे अभिमान आहे आणि हे आम्ही जे काही साध्य केलं सुरक्षित अशा प्रकारची गुंतवणूक त्याप्रमाणे संपताचं जे काही कर्ज वाटप आहे त्या कर्ज वाटपापैकी बासष्ट टक्के कर्ज हे जगातलं सर्वात सुरक्षित कर्ज जे समजलं जातं त्या सोने तारणावर आम्ही केलेलं आहे त्यामुळे ग्राहकांनी आमच्यावर हा विश्वास ठेवलेला आहे आता संतप्त संस्थांना नवीन उपक्रम दाखवत असते त्याचबरोबर आपण पाहिलं आता अलीकडच्या काळामध्ये तर अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर या संतपत्र कशा पद्धतीचा वापर आपण केला आहे पेपरलेस बँकिंग असेल किंवा इतर योजना पेपरलेस बँकिंग सेल्फ बँकिंग याच्या माध्यमातून राष्ट्रीयकृत किंवा खाजगी बँकांमध्ये सुद्धा एवढं अत्याधुनिक तंत्रज्ञान वापरलं जात नाही एवढं तंत्रज्ञान आम्ही संस्थेच्या कामकाजामध्ये वापरलेलं आहे विशेषतः व्हाउचरलेस बँकिंग हा जो कन्सेप्ट आम्ही चालू केलेला आहे भारतात पहिल्यांदी कोणत्या बँकांमध्ये सुद्धा अद्याप हा नाही आहे एखाद्या ठेवीदाराला जर काही व्यवहार करायचा असेल ठेव काढायची असेल त्यांनी फक्त समतापत संस्थेची पायरी चढताना एक मिस कॉल द्यायचा मिस कॉल दिल्यावर त्याला एक ओ टी पी नंबर त्याच्या मोबाईलवर येईल तो ओ टी पी नंबर त्याने सेल्फ बँकिंगचे डेस्क आहे तिथे जाऊन तो ओ टी पी नंबर टाकायचा त्याला पाहिजे असलेली रक्कम त्या त्या ठिकाणी टाकायची एक छोटीशी चीट बाहेर येईल ती चीट घेऊन त्याने डायरेक्ट कॅशरकडे जायचं आणि आपली ठेव जेवढी पाहिजे असेल हो तेवढी परत मिळवायची म्हणजे युनोचा जो काही संकल्प आहे गो ग्रीन म्हणजे पेपरलेस बँकिंग किंवा सगळंच कामकाज पेपरलेस व्हावं त्या आधारे आमची पतसंस्थांची वाटचाल आता चालू झालेली आहे